पोलीस प्रशासनात आपल्या परिपूर्ण कार्यशैलीने, विवेकी निर्णय क्षमता व जनसामान्यांप्रती असलेल्या संवेदनशीलतेने इस्लामपूर शहरात एक वेगळी ओळख निर्माण केली. आपले मार्गदर्शन आणि सहकार्य हे आमच्यासारख्या नागरिकांसाठी नेहमीच अनमोल ठरतं. शहरातील प्रत्येक व्यक्तीची समस्या आपण स्वतः ऐकून घेत न्याय देण्यासाठी केलेले प्रामाणिक प्रयत्न आजही सर्वांच्या मनात कायम आहेत. इस्लामपूरकरांसाठी हारगुडे साहेबांचे दालन म्हणजेच एक विश्वासार्ह न्यायालय, जिथे माणसाला आपल्या हक्काचा न्याय मिळतो, अशी भावना जनमानसात रुजली. आपल्या कार्यशैलीने शहरातील तरुणाईला प्रेरणा दिली आहे. अनेकांनी आपल्या पावलावर पाऊल ठेवत आदर्श अधिकारी होण्याचं स्वप्न पाहिलं आहे. गणेशोत्सवाच्या काळात शहर व पंचक्रोशीतील गणेश मंडळांच्या आरतीसाठी राजकारणापेक्षा अधिक प्रमाणात आपल्याला आदर आमंत्रण मिळत असे आणि हेच आपल्या लोकप्रियतेचे तसेच उत्कृष्ट कार्याचं जिवंत उदाहरण आहे. इस्लामपूरसारख्या शहराला आपल्यासारखा कर्तव्यनिष्ठ, प्रामाणिक आणि जनतेच्या मनात स्थान मिळवलेला अधिकारी लाभणं हे आमचं भाग्यच आहे. मी आणि माझ्या परिवारातर्फे तसेच सर्व नागरिकांच्या वतीने आपल्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सादर प्रणाम. माननीय जितेंद्र बापू सूर्यवंशी, प्रदेशाध्यक्ष, रयत क्रांती कामगार संघटना, महाराष्ट्र राज्य.
N24 Marathi news channel.